ट्वेंटी 24 न्यूज, हरपल आपके साथ. पाईच करह लोगा है? पाईच करछा लखे हा, सर्व पत्रकारांच मनापासून स्वागत करतो आणि अरे इथं आवाज येतो ना पाहिजे का तुम्हाला प्रमाणे तेंबी नाक्याला धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी सुरू केलेल्या नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे आणि याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने आणि जल्लोषामध्ये उत्साहामध्ये साजरा होणार आहे आणि त्याची ही सर्व पूर्व तयारी या ठिकाणी सुरू आहे खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव हा फक्त महाराष्ट्रात नाही देशात नाही तर जगभरामध्ये याची कीर्ती पसरली आणि आपण देशात जगभरात कुठेही गेलात तरी आंबे मातेची जी जो फोटो आहे तो मुखवटा आहे तो, तो आपल्याला पाहायला मिळतो तो या आपल्या टिंबी नाक्याच्या दिगे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे तोच आपल्याला तो सगळीकडे पाहायला मिळतो आणि त्यामुळे या टीबी नाक्याच्या आंबे माताचं आंबे मातेच जे महात्म्य आहे ती काही सर्व दूर पसरलेली कीर्ती आहे ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्साहामध्ये उत्सवामध्ये भर पडत असतो या आता यावेळेस चार धाम जे आहे त्याच एक आ, संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहत आहे तामिळनाडू मधलं ब्रहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्प संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे आणि आमचा अमन अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होत आहे आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन नवीन मंदिराचं असे जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही धाम असेल अरे मग अशा ठिकाणी टेंबी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेबी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी अं आंबे मात आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो खरं म्हणजे हा उत्सव दिगे साहेबांनी एकोणीसशे अठ्याहत्तर साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं आणि अनेक लोक इथं नवस भेटण्यासाठी येतात म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील या नवरात्रोत्सवाचं या आंबे माताचं मात, मात महत्व महात्म्य जे आहे महत्व आधोरेखित झालेलं आहे आणि यामध्ये ठाणेकर तर आहेत परंतु तमाम महाराष्ट्रातले देशभरातले लोक या ठिकाणी येत असतात आणि अतिशय श्रद्धेने भक्तिभावाने दर्शन घेत असतात आणि या टिंबीनाक्या नवरात्रोत्सवाची वाट लोक पाहत असतात आतुरतेने आणि त्याचबरोबर या दे या नवरात्रोत्सवाचं वैशिष्ट्य जे आहे की जी आगमनाची मिरवणूक आहे त्या आगमनाच्या मिरवणुकीत देखील जे दिगे साहेबांनी सुरुवातीपासून जे सर्व त्यामध्ये वाद्य असतील सर्व जे काही आपण पाहतो या मिरवणुकीची शोभा वाढवायला अगदी आदिवासी आदिवासी पाण्यातून देखील ग्रामीण भागातून देखील लोक येत असतात आणि त्यांचं वाद्य वाजवत असतात नृत्य करत असतात आणि त्यामुळे दरवर्षी न चुकता या मिरवणुकीमध्ये सामील होत असतात मिरवणूक बघण्यासारखी असते ठाणेकर त्याची वाट आतुरतेने पाहत असतात आणि त्याचबरोबर विसर्जनाची मिरवणूक देखील अशाच प्रकारची भव्य दृश्य असते आणि हे सर्व जे काय देवीचं वैशिष्ट्य जे आहे आत्म जे आहे हे सर्व दूर पोचलेलं आहे अनेक लोक इथं देवीची सेवा करून आ, या ठिकाणी या ठिकाणी येणाऱ्या देवी भक्त जे आहेत आपले आंबेमाचे भक्त आहेत त्यांच्या देखील तिथं होणारी गर्दी त्याचं नियोजन करणं या सगळ्या गोष्टीमध्ये जातीने लक्ष घालणारे कार्यकर्ते या ठिकाणी काम करताना आपण पाहतो मेहनत करताना आपण पाहतो आणि त्यामुळे या देवीच्या कृपेने अं अनेक कार्यकर्त्यांना अं मानाची पदवी मिळाली हे देखील आपल्या समोर उदाहरण आहे धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत बाळासाहेबांचे आशीर्वाद त्याचबरोबर या देवीचे आंबे मातेचे आशीर्वाद या आंबे मातेच्या आशीर्वाद देखील त्यामध्ये कारणीभूत आहे आणि म्हणूनच अनेक लोक खासदार आमदार पदाधिकारी या, या, या देवीची सेवा करत असतात गाडा ओढत असतात आणि त्याचबरोबर या नवरात्र नऊ दिवसामध्ये अनेक लोक विविध क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आवर्जून दर्शनाला येत असतात या ठिकाणी खुद्द इंदुर सम्राट बाळासाहेब देखील येऊन गेले अनेक लोक अनेक विविध क्षेत्रातले लोक मान्यवर लोक या ठिकाणी दर्शनाला आवर्जून येतात हे वैशिष्ट्य या देवीचं आहे आणि म्हणूनच मी सर्व कार्यकर्त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो सध्या आपले जे ट्रस्टी आहेत त्यांचंही अभिनंदन करतो लाखो लोकांची गर्दी होऊन देखील या ठिकाणी तिथं व्यवस्थित नियोजन करताना झाली आपण पाहतो आणि म्हणून या देवीच्या कृपेमुळे सगळ्यांच चांगलं झालेलं आहे आणि मी आपल्या आपले मातेकडे हे साकडे घालतो की महाराष्ट्रावर येणारी सगळी अरिष्ट संकट दूर होऊन देशावर येणारी अरिष्ट संकट दूर होऊन आणि या महाराष्ट्रातला बळीराजा जो आहे बळीराजा आता बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाने नुकसान झालेलं आहे बळीराजाच्या मागे नेहमी शेत शेतकऱ्याच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे याही वेळे शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही पण त्याच्यावरती संकट अरिष्ट दूर होऊन त्याच्या जीवनामध्ये सुखाचे समृद्धीचे आनंदाचे दिवस येऊ द्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ या महाराष्ट्रातील तमाम जनता या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये चांगल्या आनंदाचे सुखाचे समृद्धीचे दिवस होते तुमच्या कष्ट अरिष्ट संकट दूर होत अशी मी प्रत्येक वेळेला जिथ जातो तिथं प्रार्थना करत असतो आणि आजही मी विकडे तीच प्रार्थना खर म्हणजे अ उत्तराखंड मध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली तिकडे देखील आपण पाहतो एकदा तर जेव्हा केदारनाथला मी स्वतः गेलो होतो मागच्या वेळेस आणि ते तिथलं सगळं वाहून गेलं तर केदारनाथाचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या मागे बघा देवाची परमेश्वराची एवढी आघात कृपा असते की एक मोठा दगड मोठी शिळा त्याच्या मागे येऊन मंदिराला कवर केलं म्हणजे हे परमेश्वराची देवीची कृपा आहे आणि म्हणूनच मी अमन विधा सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करतो एक आगळा वेगळा देखावा या ठिकाणी यामध्ये आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी लाखो लोक येतात श्रद्धेने दर्शन घेतात अनेक लोक या ठिकाणी आपला इथे जत्रा असते त्या जत्रेमध्ये देखील लोक सामील होतात गोर गरीबांना इथे रोजगार देखील मिळतो त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून आणि म्हणून अनेक लोकांचं जीवन चरित्र आणि त्यांना काही ना काही लाभ या नवरात्रोत्सवामुळे मिळत असतो आनंद दिघे साहेबांनी त्याचा नवरात्रोत्सव सुरू केला तसा गणेश दर्शन स्पर्धा सुरू केली या ठिकाणी तेही आपण पाहतो गोविंद आपण सुरू केला हेपी नाक्याला अर्थात झालेल्या गोविंदामध्ये सगळीकडचे गोविंदा येतात पण महिला मानाची हंडी म्हणून इथं सलामी देऊन पुढे जातात त्यामुळे संस्कृती आणि परंपरा जोपासण्याचं काम आनंदीगे के साहेबांनी केलं ते वाढवण्याचं काम त्यांनी केलं आणि आपले सण वार उत्सव मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य प्रमाणात साजरे झाले पाहिजे असा त्यांचा नेहमी आग्रह असायचा कारण शेवटी आपली संस्कृती आपली परंपरा आपण जोपासली पाहिजे वाढवली पाहिजे पुढे नेली पाहिजे कारण महाराष्ट्र एक संस्कृती आहे ही संतांची भूमी आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे त्यामुळे हे सर्व सण उत्सव या ठिकाणी डिगे साहेबांनी डेनाक्याला के सुरू केले आणि मग त्याची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली हा एक अनुभव धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या कामाची कार्याची उंची मोजण्याच काम आणि पाप कमी करू नये कारण आनंद दिघे साहेबांनी जे जीवन समर्पित केलं ते फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांसाठी आणि म्हणून बाळासाहेबांवर दे आभास श्रद्धा होती बाळासाहेबांनी सांगायचं आणि दिगे साहेबांनी ते पूर्ण करायचं एक समीकरण होत त्यामुळे आनंद दिगे साहेब मला वाटत अशा कोणत्या वृत्तीच्या लोकांना परिणाम त्यांना त्यांचा खूप अभ्यास करावा म्हणजे यांनी निवडणूक आयोगाने राहुल गांधींना आणि जे आरोप करतात त्यांना सांगितलं होत कि तुमच्याकडे जे काय पुरावे आहे सादर करा ऍफिडेव्हिट सादर करा परंतु ते न, न करता फक्त आरोप करण्याचं काम जे करताय ते मी मगाशी पाहिलं की ते कुठला मतदारसंघ कर्नाटक मध्ये आलंंद आलं मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जो निवडून आलेला उमेदवार आहे तिथं जर मत चोरी मत चोरी झाली असती किंवा मतांमध्ये हेराफेरी झाली असती तर काँग्रेसचा भौजराज पाटील म्हणून तिथं आमदार निवडून आला मग हे कसं काय मग मत चोरी कोणी करू भाजपनी केली का काँग्रेसनी केली हा एक विषय येतो आणि त्यामुळे फक्त आरोप निवडणूक आयोगाकडे पुरावे कुठे दिले त्यांनी निवडणूक आयोग मी मागा सांगितलं की ऍफिडेव्हिट सादर करा म्हणून सांगितलं परंतु त्यांनी ते दे केले नाही करता आले नाही आणि फक्त एक नरेटिव्ह पसरवण्याचं काम लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी ते करतायत काही आकडेवारी आणि गणित या ठिकाणी सांगून परंतु मला वाटतं त्यांच्याकडे ठोस पुरावे असतील तर त्यांनी निवडणूक आयोगाने या ठिकाणी आयोगा आयोगा दिले पाहिजे निवडणूक आयोगाने ऐकलं नाही तर त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे न्यायालयात दरवाजा फोटवले पाहिजे निवडणूक आयोगाने देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे अशा प्रकारचं ऑनलाईन कोणी सांगून मत कमी किंवा मत ऍड होत नाही त्याला सगळं प्रोसेस करायला लागते त्यामुळे मला वाटत जे काही आरोप त्यांनी केले आणि त्यांचे आरोप जेव्हा ते जे जिंकतात तेव्हा त्यांचे आरोप नसतात जेव्हा हरतात तेव्हाच आरोप असतात ते मशीन जे आहे ते मतदान कुणाच्या काळात सुरू झालं तेव्हा मला वाटतं मनमोहन सिंग होते युपीए चे प्रधानमंत्री आणि त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये हेव्ही एम वरच मतदान सुरू झालं मग ते मतदान जे आहे त्यांनी सुरू केलेलं प्रक्रिया चुकीची आहे असं त्यांना म्हणायचं काम आणि त्यामुळे त्या सगळ्या ज्या काही बाबी आहे दुसरी गोष्ट ते म्हणाले की हे सर्व जे आहे हायजॅक करण्याचं काम दहा पंधरा वर्षापासून सुरू आहे आता पंधरा वर्षापूर्वी कोण होत सत्तेमध्ये केंद्राच्या युपीए सरकार काँग्रेस होत म्हणजे त्यांना त्यांच्या सरकारवर आरोप करायचा आहे ना हेही या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे त्यामुळे फक्त आरोप करून चालणार नाही त्याला पुरावे दिले पाहिजे आणि कर्नाटकमध्ये ते जिंकले तेलंगणामध्ये ते जिंकले तेव्हा त्यांनी आरोप केले नाही लोकसभेमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या जागा मिळाल्या त्यात आम्ही आरोप केले नाही ईव्हीएम मशीनवर किंवा मतदार यादीवर मग तेव्हा ते जेव्हा लोकसभेच्या जा जागा त्यांना जास्त मिळाल्या त्यावेळेस ते शांत राहिले विधानसभेमध्ये जेव्हा आम्ही अडीच तीन वर्षात जे काम आम्ही केलं लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून संविधान खत्रेमध्ये आहे संविधान बदलणार आरक्षण जाणार अमुक तमुक सगळं आरोप केले आणि काही प्रमाणामध्ये त्यांना त्याच्यात ते यश आहे परंतु विधानसभेमध्ये मतदार सतर्क झाला आणि जे आम्ही केलेलं काम आम्ही पुढे नेलेले प्रकल्प लोकाभिमुख कल्याणकारी योजना लाडकी बहीण योजना सारख्या अनेक योजना आम्ही केल्या आणि त्याचा परिणाम या कामाची पोचपावती आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळाली आणि तेव्हापासून त्यांचा आरोप प्रत्यारोप सुरू झालेला जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ते आरोप करत नाही जेव्हा त्यांना पराभव पराभव होतो त्यावेळेस मात्र ते ईएमवर मतदार यादीवर निवडणूक आयोगावर अगदी कोर्टावर देखील आरोप करतात त्यांनी स्पष्टीकरण दिलंय ना म्हणजे एखाद्या माणसाला परंतु झालेला प्रकार जो आहे अतिशय दुर्दैवी आहे निंदनीय आहे कारण अशा प्रकारे महासाहेबांच्या पुतळ्यावर रंग टाकणे हे दुर्दैवी प्रकार आहे त्याला कुणी पाठीशी घालता कामाने त्याच्यात कठोर कारवाई तर होईलच परंतु यामध्ये राजकारण करण्याची जी काही तयारी काही लोकांची होती की त्याच्या काय त्याचं नाव आहे

त्यांच्या बरोबर दुसरा कोणीच नाही वाटत त्यांची महाविकास आघाडी सगळी तुटलेली वाटतं महाविकास आघाडी आता जे काही सुरू आहे ते तुटले वाटतं ते एकटेच आहेत मी आपल्याला एवढंच सांगतो मी अतिशय मी अतिशयोक्ती करणार नाही पण मी आपल्याला एवढा सांगतो त्यांची जागा बीएसटीतल्या छोट्याशा निवडणुकीने जागा दाखवून दिलेली आहे आणि याचा बोध त्यांनी घेतला पाहिजे मी आपल्याला खात्रीशीर सांगतो आणि पूर्णपणे विश्वासाने सांगतो की जे आम्ही मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये मुंबई शहरासाठी घेतलेले निर्णय मग ते रस्ते असेल पी असतील वैद्यकीय सुविधा असतील फ्लायओव्हर असतील स्वच्छता असेल मेट्रो असेल कारशेड विषय असेल हे सगळे विषय आम्ही मार्गी लावलेले आहे त्याचबरोबर मुंबईतून मुंबई बाहेर फेकलेला मुंबईकर याला पुन्हा मुंबईत आणण्यासाठी आम्ही क्लस्टरचं धोरण राबवतोय आणि त्यामध्ये आमच्या ज्या काही आमची प्राधिकरण आहेत म्हणजे माडा MIDC, MSRDC, हो ते आहेतच पण त्याच्याबरोबर एम ए सिडको एम आय डी सी एम एम बीएमसी या सगळ्यांना घेऊन हे रखडलेले प्रकल्प पुण्यामुळे रखडले होते हे मुंबईकरांना माहीत आहे आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून या पुनर्विकासाच्या माध्यमातून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा मुंबईत आणण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे त्यामुळे या सर्व विकासाच्या कामावर विकासाच्या ताकदीवर महायुती मुंबई मध्ये पुन्हा सत्तेवर येईल आणि महायुतीचा भगवा झेंडा मुंबई महापालिकेवर आहे विधानसभा आम्ही जिंकली आहे आता महायुती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्णपणे बहुमताने जिंकतील धन्यवाद राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा